सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ला करणाऱ्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव येथील संविधानप्रेमीची मुख्यमंत्री, गृहमंत्र्याकडे मागणी. जय भारत, जय संविधान. मी प्रवीणकुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. महाराष्ट्राचे सुपुत्र, देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर न्यायालयात सुनावणी सुरू असताना मनोवृत्ती असलेल्या वकील राकेश किशोर यांनी भ्याड हल्ला केला. यावेळी बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव येथील संविधानप्रेमींनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना निवेदन सादर केले. या निवेदनात नमूद करण्यात आले की, सरन्यायाधीश गवई यांच्या बाबतीत झालेली घटना ही अत्यंत धक्कादायक व अस्वस्थ करणारी आहे. गवई यांच्यावर झालेला हल्ला हा देशाच्या इतिहासातील काळा दिवस आहे. हा देश विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर चालणार असून कोणाच्याही मनमानीने चालणारा नाही. महत्वाचे म्हणजे भ्याड हल्ला करणारा मनोवृत्ती वकील राकेश किशोर याला आपल्या कृत्याचा किंचितही पछतावा नाही. लोकशाहीत राहून लोकशाहीवर उलटणाऱ्या आणि संविधानाला आव्हान देणाऱ्या अशा विकृतावर तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यासंदर्भात पोलीस चौकी देऊळगाव यांच्या माहितीसाठी निवेदन देऊन गृहमंत्री यांना निवेदन सादर केले आहे. या निवेदनावर रणजित किल्लारे, इंजिनियर अमोल इंगळे, बाबासाहेब साळवे, स्वप्नील शहाणे, अरविंद काकडे, बळीराम शिंगणे, निखिल शिंगणे, अमोल साळवे, अली कुरेशी, संदीप झेने आदींच्या सह्या आहेत.
सोमवारी माननीय देशाचे जे सर्वोच्च न्यायालय आहे, त्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश सन्माननीय भूषणजी गवई साहेब यांच्यावर एका सुनावणी दरम्यान एक मनोवृत्तीचा वकील किशोर तिवारी या वकिलाने भ्याड हल्ला केला. त्या भ्याड हल्ल्यामुळे संविधानप्रेमी जे आहेत आपल्या देशातले, ते संविधानप्रेमी त्या ठिकाणी दुखावले, त्यांच्या भावना त्या ठिकाणी दुखावल्यात. आणि भूषण गवई साहेब हे संविधानाच्या नुसार आणि भारतीय घटनेच्या आधारानुसार हे त्या ठिकाणी सर्वोच्च पदावर बसलेले आहेत. तरी आम्ही या ठिकाणी देऊळगाव पोलीस चौकीला निवेदन देण्यात येत आले आहे की या अशा मनोवृत्ती असलेल्या व्यक्तीवर देशद्रोहाचा खटला त्या ठिकाणी दाखल करून संविधानप्रेमी सर्वांना या ठिकाणी न्याय देण्यात यावा.